करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना देशाचे प्रधानमंत्री करण्यासाठी आपण सगळ्यांनी या निवडणुकीची यंत्रणा, कॅम्पेन उद्यापासून हातात घेण्याची आवश्यकता आहे. नरेंद्र मोदींनी गेल्या 10 वर्षामध्ये जे काही काम केलं ते आपल्या समोर आहे. आपण सगळे त्याचे लाभार्थी आहात. मुश्रीफ साहेब, शिरोळ तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त 86,000 शेतकरी सन्मान किसान योजनेचे, प्रधानमंत्री किसान योजनेचे लाभार्थी या शिरोळ तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आणि मुश्रीफ साहेबांनी, राजेंद्र पाटलांच्या मंत्रिमंडळांनी 6,000 दिले, म्हणजे 12,000, म्हणजे लाखो रुपये दरवर्षी या शिरोळ तालुक्यात द्यायचं काम या महायुतीच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जीवदान देण्याचं काम केलं. इथं सगळेच साखर कारखानदार आहेत, पण शेतकऱ्यांना FRP, सगळ्यात मोठी FRP देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पहिल्यांदा एवढी मोठी FRP वाढ करण्याचा निर्णय देशाच्या प्रधानमंत्र्यांनी घेतलाय. त्याचा शिरोळ तालुक्याला सगळ्यात मोठा फायदा झाला. या शिरोळ तालुका हा पूरग्रस्त आहे, पुराने वेढलेला हा सगळा तालुका आहे. या तालुक्याला पुरातनं मुक्त करण्यासाठी मंत्रिमंडळाने, मुश्रीफ साहेब आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळाने या पुरापासून मुक्तता करण्यासाठी 3,500 कोटीची तरतूद केली आणि पुढच्या काळामध्ये शिरोळमध्ये येणारा महापूर रोखण्याची सुद्धा योजना या मंडळींनी केलेली आहे. ही काम करणारी मंडळी आहेत. दुसऱ्या बाजूला आंदोलन करणारी मंडळी, साखर कारखाने बंद पाडणारी मंडळी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चेष्टा करणारी मंडळी ही एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला या देशाची संपूर्ण संपत्ती लुटण्याचा ज्यांनी कार्यक्रम केला. दिल्लीमध्ये सगळे लोक आले होते इंडिया आघाडीच्या नावाने, हातात हात घालून उभे होते. मला शिरोळ तालुक्यातला महापूर आठवला. एकमेकाचे वैरी आहेत. कम्युनिस्ट पार्टी, काँग्रेस पार्टी त्या वायनाडमध्ये एकमेकाच्या विरोधात लढतायत. बंगालमध्ये ममताच्या विरोधात काँग्रेस लढते. एकमेकाचे शत्रू आहेत. साप आणि मुंगूस जसं वैर आहे, उंदीर आणि मांजर जसं वैर आहे, महापुरामध्ये एका फांदीवर हे सगळे एकत्रित बसलेले असतात. ती तर जनावर आहेत, त्यांना लक्षात येतं जर आता आपण भांडलो तर या महापुरामध्ये बुडून मरू. आणि म्हणून ही सगळी मंडळी एका जागी आलेत. जर मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले तर आपल्याला आमची सगळी दुकानं बंद करावी लागतील. या एका हेतूने ते म्हणतात मोदी हटाव, मोदी म्हणतात गरिबी हटाव, ते म्हणतात मोदी हटाव, मोदी म्हणतात भ्रष्टाचार हटाव. आणि हे सगळे भ्रष्टाचारी एक आल्यानंतर मला 400 वर्षापूर्वी आर्य चाणक्याने एक विधान केलं होतं, सब चोर इकट्ठा हो जाए तो समझ लेना अपना राजा ईमानदार है. असा हा देशाचा प्रधानमंत्री आहे. स्वतःसाठी काही केलेलं नाही. मोदींना 3 भाऊ आहेत. एक भाऊ पेट्रोल पंपावर काम करतो, एक भाऊ रेशनचं दुकान चालवतो, एक भाऊ भंगारचा जुन्या लोखंडाचा व्यापार करतो. तुम्ही किंवा मी प्रधानमंत्री असतो तर आपण काय सांगितलं असतं? कल शाम तक मेरा भाई जिस पेट्रोल पंप में काम कर रहा है ना, वो पेट्रोल पंप की रजिस्ट्री मेरे भाई के नाम होना चाहिए, असं आपण सांगितलं असतं. पण स्वार्थ नाही, देशासाठी त्याग करण्याची भावना आहे. गरिबांच्या योजना राबवण्याचा कार्यक्रम त्यांच्या हातामध्ये आहे. त्यांनी परवा एक कार्यक्रम जाहीर केला, जाहीरनामा जाहीर केला. आपल्या घरावर सोलर पंप व सोलर त्या रूफटॉप बसवणार आहेत, त्याचं पैसे केंद्र सरकार देणार आहे. 1 कोटी लोकांनी रजिस्टर केलंय. तुमच्या घराचं लाईट बिल पुढच्या काळामध्ये शून्य करण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलेला आहे, लक्षात ठेवा. आणि मोदीजींची गॅरंटी म्हणजे मोदी बोलतात ते 100% करतायत. हर घर नल से जल, आयुष्मान भारत योजना, आपल्याला कदाचित त्याची कल्पना नसेल. मुश्रीफ साहेब आरोग्याच्या योजनेवर खूप चांगलं काम करतात. आयुष्मान भारतचे सगळ्यात जास्त लाभार्थी मुश्रीफ साहेबांनी कागल तालुक्यामध्ये केलं, कारण या भागामध्ये काही लोकांची नावं आयुष्मान भारतमध्ये नव्हते. मोदींनी परवा निर्णय केला, ज्याचं रेशन कार्ड आहे, पांढरं रेशन कार्ड असेल त्याला सुद्धा 5 लाखापर्यंत आरोग्याची सेवा मोफत देशामध्ये मोदींनी उपलब्ध केली आहे. मी आमदार असताना माझ्याकडे एक माणूस आला, यंत्रमाग कामगार होता, गरीब होता. त्याला डॉक्टरनी 5 लाख रुपये सांगितलं. हार्टची बिमारी आहे, 3 व्हेसल चोकअप आहेत, संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी जर ऑपरेशन झालं नाही तर हा मरेल. माणसं घाबरून आली, 5 लाख आमच्याकडे नाही आहेत म्हणले, 5,000 सुद्धा नव्हते. मी आयुष्मान भारत योजनेच्या यादीमध्ये त्याचं नाव बघितलं, त्याला एक पत्र दिलं आणि अष्टल आधार हॉस्पिटल, 5 स्टार हॉस्पिटल कोल्हापुरातलं आहे, तिथं डॉक्टर देशपांडेंना मी फोन केला आणि म्हटलं हा पेशंट येईल, याचं ऑपरेशन करा. त्याचं ऑपरेशन झालं, त्याला ऍडमिट करून घेतलं, पण ह्याच्या छातीत दुखायचं थांबेना. एवढं मोठं हॉस्पिटल, बिल किती येणार आहे माहिती नाही. ऑपरेशन झालं, त्याला डिस्चार्ज मिळाला, ह्याच्या छातीत काय दुखायचं थांबना. नर्सने विचारलं, साहेब आम्ही जाऊ काय? जावा म्हणले, तुम्हाला डिस्चार्ज. मग बिल किती आहे? बिल काय नाही म्हणले, जावा म्हणले. हा गडबडीत सगळं गुंडाळला आणि घरी निघून आला. तुम्हाला माहिती आहे, दवाखान्यात गेल्यावर आपल्या अंगावरचा ड्रेस बदलतात, हिरवा पिवळा ड्रेस त्या ठिकाणी घालतात. आपण पेशंट बघायला जातो ना. हा कामगार होता, याचा मळलेला ड्रेस होता, दवाखान्यातला ड्रेस याला आवडला, स्वच्छ वाटतो म्हटला, तो ड्रेस सकट घराकडे निघून आला.
मला दुसऱ्या दिवशी देशपांडेंनी फोन केला, हाळवणकर साहेब एक पेशंट पाठवला होता, बरं झालं, ऑपरेशन झालं का? झालं झालं म्हटलं, ओके झाला, पेशंट गेला, अभिनंदन डॉक्टर. म्हटले ते अभिनंदन सोडा, तो पेशंट आमच्या दवाखान्यातला त्याच्या अंगावरचा ड्रेस घेऊन दिलाय, तेवढा जमा करा. दुसऱ्या दिवशी हा बहादर मला भेटायला आला. मी म्हटलं अरे अभिनंदन, तुझं चांगलं झालं हॉस्पिटल ऑपरेशन. अरे म्हटले ते सगळं जाऊन दे, ते दवाखान्यातला ड्रेस तेवढा जमा कर. साहेब ते आयुष्यमान भारतमध्ये हे पण फ्री आहे असं वाटलं म्हणून घेऊन आलो म्हटलं. यातला विनोदाचा भाग सोडला तरी आयुष्यमान भारत योजना अशी आहे, या देशातल्या 50 कोटी लोकांच्यासाठी मोदींनी केलेली आहे. आणि म्हणून असा प्रधानमंत्री देशाला सुरक्षित ठेवणारा, देशाला गोरगरिबांची सेवा करणारा, भ्रष्टाचाराचा एकही डाग नसणारा असा प्रधानमंत्री तिसऱ्यांदा व्हायचा असेल तर या शिरोळ तालुक्यामध्ये यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून उपस्थित जनतेने तिसऱ्यांदा जर मोदी पंतप्रधान होणार असतील तर धैर्यशील मानेंना खासदार करणं आवश्यक आहे आणि ते तुम्ही कराल.